आज आपण आपल्या किचनमध्ये पान शॉट करतोय. हॉटेलमध्ये गेल्यावर आपण जे खूपदा डिनर आणि लंचनंतर आपल्याला छोट्या ग्लासमध्ये जे ग्रीन कलरचं सरबत येतं तेच हे पान शॉट, आणि आज आपण ते आपल्या घरी करतोय आणि ते तितकंच छान होतं जितकं आपण हॉटेलमध्ये पितो तितकं. तर चला तर मग रेसिपीकडे पाहूया. इथे मी बांगला पान किंवा नागवेलीचं पान, कलकत्ता पान हे घेतलेलं आहे. जनरली आपण पान शॉट करण्यासाठी हेच पान वापरतो. त्यानंतर याचा सुरुवातीचा जो पार्ट आहे म्हणजे देठ आणि शेवटचा जो भाग आहे तो नीट कापून घ्यायचा आहे आणि बाकीचं उरलेलं पान आपण आता वापरण्यासाठी घेणार आहे. तसे तुकडे करून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने उरलेल्या तीन पानांनाही आपण बारीक बारीक कापून घेणार आहे. तुम्ही हा पान शॉट घरी करून पहा, घरात सगळ्यांना नक्की आवडेल. इतका छान झाला होता की सगळ्यांनी एक ते दोन वेळा हे पान शॉट घेतले. तुम्ही पण घरी करा आणि तुम्हाला जर हा पान शॉट आवडला असणार तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज अशाच पद्धतीने पाहत राहा. आणि हे पान इतकं गुणकारी आहे की तुम्हाला जर सर्दी खोकला झाला असणार तुम्ही याचा छोटासा तुकडा दिवसातून दोन वेळा तीन ते चार दिवस खाल्ला तर तुम्हाला नक्की आपल्या बरं वाटेल, सर्दी थोडीशी कमी झाल्यासारखी, खोकला कमी झाल्यासारखा वाटेल. तर पहा, अशा पद्धतीने आपण आपले सगळे पानं कापून घेतलेले आहेत आणि त्याला या बाउलमध्ये घातलेलं आहे. यानंतर आपण याच्यात कोकोनट घालणार आहे, म्हणजे नारळाचा चव, ओल्या नारळाचा चव. जर तुमच्याकडे ओल्या नारळाचा चव असेल तर नक्की घाला, नाही तर मग सुकं खोबरंसुद्धा चालतं. आणि त्याचप्रमाणे थंड करण्यासाठी या पानशॉटला थंडाई किंवा थंडपणा येण्यासाठी आपण बडीशेप पण घालणार आहे. इथे पहा, मी अडीच चमचे ओला नारळाचा चव घेतलेला आहे. दोन ती अडीच चमचे मोठ्या चमच्याने घेतलेले आहेत. एक मोठा चमचा यात बडीशेप घातलेला आहे आणि इलायची पावडर घातली आहे. वन फोर्थ थोडंसं कमी, वन फोर्थ टीस्पूनच्या थोडंसं कमी. तर अशा पद्धतीने आपलं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया आणि याची चांगली पेस्ट होण्यासाठी आणि याचा ग्रीन कलर राहण्यासाठी आपण याच्यात आईस क्यूब घातलेले आहे. टोटल मी चार आईस क्यूब घातले, सुरुवातीला दोन, पुन्हा एकदा मिक्सर मिक्स करताना अजून दोन घातलेले आहे आणि दोन मोठे चमचे गुलकंद घातलेले आहे. आणि पुन्हा याला चांगलं फिरवून घेऊया. जितकी चांगली फाईन पेस्ट असणार तितका फाय आपला पानशॉट जास्त चांगला होणार. तुम्ही पाहू शकता आता माझं पानशॉटसाठी जे मिक्सचर आहे ते तयार झालेलं आहे. हे मिक्सचर आपण फ्रीजमध्ये एक सात एक दिवस ठेवू शकतो आणि गेस्ट येण्याच्या आदल्या दिवशी किंवा थोडा वेळ आधी आपण हे पानशॉट रेडी करू शकतो. तर आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे जाऊया. एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊया, त्यात हे दोन चमचे आपण जे बनवलेलं मिक्सचर आहे ते घालूया.
त्याचप्रमाणे यामध्ये आपण आता साखर घालणार आहे. पिठी साखरसुद्धा चालते आणि जर पिठी साखर नसेल तर आपली साधी घरची साखर एक मोठा चमचा आपण घालायचा. त्यामध्ये वन फिफ्टी एम एल आपण दूध घालणार आहे आणि मग त्यानंतर आईस्क्रीम. आईस्क्रीम हवं तसं आपण घालू शकतो आणि आपले पान शॉट रेडी आहे. आपण यात इव्हन जर घरी असणार तर फूड कलरसुद्धा वापरू शकतो. चिम थोडासा फूड कलर टाकला त्याला छान डार्क ग्रीन कलर येतो, पण मला हे असंच नॅचरलवाला आवडतं, त्यामुळे मी याच्यात फूड कलर नाही घातला आहे. शेवटच्या एका फोटोसाठी मी फूड कलर घातला आहे, तो तुम्ही पाहू शकाल एंडिंगचा, व्हिडिओच्या एंडिंगला. तो पण खूप सुंदर दिसतो, पण हे पण खूप सुंदरही दिसतं आणि टेस्ट तर फारच उत्तम आहे. नक्की तुम्ही बाहेरचं पान शॉट विसराल आणि घरी इतकं सुंदर केल्याबद्दल तुम्हाला जो आनंद होईल तो काही वेगळाच असेल. तर घरी नक्की करून पहा हा पान शॉट आणि एन्जॉय करा ही माझी रेसिपी. तर मग नवीन नवीन रेसिपीजसाठी इथे पाहत राहा, या चॅनलला पाहत राहा, व्हिडिओजला लाईक करत राहा. हे पाहू शकता याला मी छान गुलाबाच्या पाकळ्या आणि केसरने गार्निश गार्निशिंग केलं आहे, त्यामुळे हे अजूनच छान दिसते. आणि
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पानशॉट करताना आईस्क्रीम किंवा क्रीम काहीतरी घाला. व्हॅनिला आईस्क्रीम असेल तर ते घाला, त्याच्यामुळे ते छान दिसतं. आता हा जो शॉट आहे यामध्ये मी फूड कलर घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. एखाद वेळा थोडंसं टेस्टमध्ये मला डिफरन्स वाटतो, त्याच्यामुळे मी एकच थोडासा शॉट बनवण्यासाठीच फूड कलर घातलेला आहे. तुम्ही पण घरी करून पहा, एन्जॉय.